छगन तिरमले सर यांना आदर्श मुख्याध्यापक पदास बांठिया शाळेतून शुभेच्छा. पनवेल, दिनांक पाच. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे के_आ_बांठिया माध्यमिक विद्यालय, नवीन पनवेल येथे उपमुख्याध्यापक पदावर असणारे छगन तिरमले यांना आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके माध्यमिक विद्यालय, शिरढोण, तालुका पनवेल, जिल्हा रायगड येथे मुख्याध्यापक म्हणून पदोन्नती मिळाली. म्हणून के_आ_बांठिया माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य बी एस माळी सर यांच्या अध्यक्षतेखाली तिरमले सर यांना आदर्श मुख्याध्यापक पदास बांठिया शाळेतून शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. मान्यवरांच्या हस्ते सरस्वतीच्या पूजनाने तसेच ईशास्तवानाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शाळेतील शिक्षिका यांच्या स्वागत गीताने तसेच म्हात्रे बंधू यांच्या तबला पेटीच्या साथीने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपमुख्याध्यापक अशोक आंबरे सर यांनी केले. शाळेकडून मुख्याध्यापक तिरमले सर यांना शाल, श्रीफळ तसेच सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच त्यांच्या सौभाग्यवती रेणुका तिरमले यांची शाळेतील शिक्षिका यांनी ओटी भरून औक्षण केले. उत्कृष्ट सूत्रसंचालन करणाऱ्या तेजश्री पाटील मॅडम यांच्या सूत्रसंचालनामुळे कार्यक्रम भारदस्त होत असताना त्यांनी पंढरीच्या वारीतील गीत गाऊन तिरमले सरांना शुभेच्छा दिल्या. S M Patil sir, S L Pawar sir, इंग्रजी विभागाचे पर्यवेक्षक आस्था मॅडम, प्राध्यापक रणदिवे सर, पर्यवेक्षक बी यू महाजन सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सत्कारमूर्ती तिरमले सर यांनी एकोणीसशे त्र्याण्णव पासूनचे बांठिया शाळेतील आपले अनुभव सांगितले आणि मुख्याध्यापक म्हणून निश्चित योग्य तो सर्वांना न्याय देणार असल्याचे सांगितले. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक माळी सर यांनी तिरमले सर यांच्या गटबाजी या विषयावर माहिती दिली, परंतु नंतर तो गट शैक्षणिकदृष्ट्या सक्रिय असल्याचे स्पष्ट केले. तिरमले सर यांचे शैक्षणिक बाबतीत पॉझिटिव्ह विचार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. सर नक्कीच आदर्श मुख्याध्यापक पदास पात्र असल्याचे सांगितले आहे. तसेच आनंदाची बाब म्हणजेच I S O प्राप्त होणारी संस्थेतील आपली पहिली शाळा असल्याची आनंदाची बातमी सर्व सहकाऱ्यांच्या समोर सांगितली. आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके माध्यमिक विद्यालय शिरढोणचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तसेच श्यामकांत म्हात्रे सर, दिलीप पाटील सर, मुख्याध्यापक सुरेंद्र पाटील सर, कुंभार सर, जे के कुंभार सर, माजी मुख्याध्यापक पी एल गायकवाड सर, माजी मुख्याध्यापक सुरेश माळी सर, तसेच शाळेतील पर्यवेक्षक गोखले सर आणि वेलणकर मॅडम तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सरांचे हितचिंतक उपस्थित होते. कार्यक्रमानंतर तिरमले सर यांचेकडून कॅटर्सवाले हनुमान ससर सर यांना भोजनाची ऑर्डर देऊन उपस्थितांना उत्कृष्ट शुद्ध शाकाहारी भोजन देण्यात आले. अशा प्रकारे कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला आहे. सी के तिरमले सर यांना आदर्श मुख्याध्यापक पदास Raigad O V News channel कडून खूप खूप शुभेच्छा. Raigad O V News.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.